नमस्कार. हे बघा, आता पंचमीचा सण तर संपला, आता दुसरी तयारी. आज मी घेतले तिथं मकाची कणसं, 2 कणसं घेतलेत बघा. आणि शेतातलीच कणसं आहे बरं का, विकत वगैरे आणलेली नाही. मोठी कणसं ज्यावेळेस तोडून जातात, ही कवळी कणसं राहतात. आणि ही कवळी कणसं एवढी छान आहे की शेतकरी कधी बी म्हणतात ना, अगदी राहिलेला माल तोच खातो आणि शेतकऱ्याला तोच माल खायला आवडतो. अगदी कवळे कवळे लसलशीत दाणे, कारण की शेतकऱ्याला आशा असते त्याच्या 2 रुपयाची. इथं छानपैकी मी ती दोन्ही कणसं सोलून घेतलेत बघा. आणि अगदी गोड, एवढी गोड कणसं आहे, खूप छान आहे. आणि आम्ही कधीच अशी कणसं विकत आणत नाही, कारण की आमच्या शेतातूनच आम्ही आणतो. इथं आता कढई ठेवली आणि कढईत एक तांब्याला कमीच पाणी ठेवलेलं आहे बघा, अर्धा तांब्याचं असेल. आता ते तुम्हालाही वाटन आता काय करायचं आहे, पाण्यात डायरेक्ट कणसं टाकणार म्हणजे काय करणार आहे नक्की. हे बघा, आता मी टाकलं याच्यात मीठ, अगदी मीठ चमच्याभर टाकलं आहे बरं का. आणि तुम्ही जर एकदा केलं तर सारखं करसान अशी ही रेसिपी आहे बरं का, एवढी सुंदर. आता थोडीशी हळद टाकली. हळद आपल्याला का टाकायची तुम्हालाही प्रश्न पडला असेल, हळद का टाकली, कारण की हळदीने अगदी छान रंग येतो. आत्ताचा रंग बघा आणि परत आता झाल्यावर रंग बघा बरं का तुम्ही कसा दिसतो, आणि खूप सुंदर आणि वास बी खूप सुंदर येते. चला आता इथं 10-5 मिनटं आपण झाकण ठेवूया, तोपर्यंत आपली दुसरी तयारी करून घेऊया. इथं घेतलेली मी ती कोथिंबीर, एक कांदा घेतला आहे आणि 2 मिरच्या टॅमॅटो घेतलेला आहे पहा. आता आपल्याला एकदम हे कट करून घ्यायचं आहे छोटं छोटं, अगदी लहान यांनी कट करायचं आहे का, अगदी मस्त कट झालेलं आहे. एक चोखंड म्हणतात ना, चोखंड तुकडा लिंबाचा घेतला, अगदी रसाळ लिंबू आहे हे, ते बी घरचंच आहे बरं का. चला मग आता आपले पाहूया इकडं आपली मकाची कणसं झालेत का काय, आणि त्याला काही टाईम नाही लागत. हे बघा, बघा किती सुंदर कलर आला आहे वा. आता आपल्याला हे पाणी संपूर्ण काढून घ्यायचं आहे बरं का, आणि कणसं आपली बाजूला काढायच्यात. खूप छान, अगदी 5 मिनटात, आणि अहो व्हायला बी टाईम नाही लागत, खूप झटकनी 10 मिनटाच्या आत ही रेसिपी आपली तयार होती. खूप छान, अगदी मुलांना आवडेन अशी, आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा. आणि खरं सांगू का, इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर नक्कीच तुम्ही बंद करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी आज काय करते. कसं आहे, काही काही लोक चाट मसाला वगैरे वापरतात, मी काही चाट मसाला वगैरे असं काही वापरणार नाही, पण बिगर चाट म्हणतात ना, त्या चाट मसाल्यात काय चव असते. आता मी तर काय पाहिलं नाही ते एवढं, माझं हे असं म्हणतात ना, गावाच्या ठिकाणी एकदम गावरान पद्धतीने एकदम मस्त तडकेबाज असंच होतं आणि खूप एक वेगळीच चव असते. इथं मी एक पळीभर तेल टाकलं आहे, तेलही आपल्या अंदाजाने टाका.
आता कढई तर आपली तापतच आलेली आहे. पाहूया आता पुढे आपण काय करतोय. इथं टाकली मी मोहरी. मोहरी अगदी छान बघा किती छान तडतडती. आणि आता टाकायची जिरी, दोन्ही अर्धा अर्धा चमचा टाकले. आणि कढीपत्ता बी टाकून दिला. कढीपत्ता बी अगदी मस्त तडतड होतोय. चला इथं 2 मिरच्या उभे काप केलेले ते सुद्धा मी टाकून दिलेले आहे बघा. ते बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायच्यात. अगदी साधी सोपी, साधं सोपं आहे गावाकडचं. आणि गावाकडच्या याला अगदी अप्रतिम चव असते बरं का. आता मी टाकला इथं कांदा. आणि याच्यातली कोणतीच गोष्ट मी विकत आणली नाही बरं का, हे सगळी घरचीच सामग्री आहे. तुम्हाला वाटेल की विकत आणलेलं, विकत आणलेलं नाही आहे. आणि शेतकऱ्याच्या इथं कसं आहे, एवढं काही विकत आणत नाही आम्ही. शेतकरी जास्त महाग असला की म्हणतो नको नको. हे बघा अगदी छान पद्धतीने मी ते कॉर्न हे केलेलं आहे. अगदी म्हणतात ना झटपट होतात. चला आता टाकूया याच्यात आपण. इथं टाकले मी बघा अर्धा चमचा धना पावडर, जास्त बी नाही थोडी. आणि थोडीशी हळद टाकायची, कारण की हळद आपण मगाशी टाकली होती. आता आपल्याला फक्त ह्या म्हणतात ना ह्या आपल्या मसाल्याला याला थोडीशी हळद टाकायची. इथं टाकली बेडकी मिरची पावडर थोडीशी. आणि आता आपल्याला टाकायचे अजून एक मसाला, मटण मसाला थोडासा, कारण की चव येण्यासाठी. आणि तुम्ही एवढंच टाका, इतर दुसरे कोणतेही मसाले यूज करू नका. नाही चाट मसाला करायची गरज, टाकायची गरज पडत नाही काय. आणि बघा तुम्ही ही चव घेऊन अगदी अप्रतिम आहो, तोंडात घातलं ना तर तुम्ही म्हणसाल वा किती सुंदर, आपण दरवेळेस असंच करूया, एवढी छान. लहान मुलं तर आवडीने खातील, पण तुमची मोठी मुलं, मोठी माणसंसुद्धा खाणार बरं का, एवढी छान होती ही रेसिपी. आणि अगदी पौष्टिक, हेल्दी म्हणतात ना, खूप पौष्टिक. आणि ह्या मक्यामध्ये खूप विटॅमिन असतात. चला आता इथं उगाच थोडंसं मीठ टाकते मी, जास्त बी नाही. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ इथपर्यंत जर बघितला असला तर व्हिडिओ बंद नका करू, पुढे बी बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण कळेल. आता इथं मुठभर कोथिंबीर घेतली, ही सुद्धा मी टाकलेली आहे बघा, कारण की कोथिंबीर बी अगदी खूप छान चव येते. आणि हे चोखांड लिंबू आहे ना ते सुद्धा टाकते बघा, किती रस आहे त्याला, अगदी रसाळ लिंबू हे, म्हणून मी चोखंडच घेतलेलं आहे. मग मला सांगा, जर आपल्या हातात करण्याचीच एक कला असली तर चाट मसाल्याची गरजच काय पडते हो. अहो असं करून बघा, तुमचा चाट मसाला काही उपयोगाचा नाही आहे, फक्त नाव त्याचं चाट मसाला आहे. पण अशा पद्धतीने केलं चाट मसाल्याच्या म्हणतात ना, एकदम चाट मसाल्याच्या वरचढ होणार आपले हे कॉर्न. बघा किती सुंदर झाले आणि एकदम कलरफुल बरं का, दिसतात बी खूप छान. चला आता आपण त्याच्यावर 1 मिनिटभर झाकण ठेवूया.
एक मिनिटवर झाकण ठेवून पुन्हा आपल्याला काढायचे आणि एकदाच बघायचे बरं का. अगदी छान त्याच्यात म्हणजे कसं आहे, आपले जे मसाले घातलेले मिरची वगैरे ते संपूर्ण मुहूर्त. बघा आता रेसिपी आपली तयार झालेली आहे कॉर्नची. बघा किती छान दिसते, अगदी दाणे बिणे अगदी रसरशीत, अगदी चमचमीत असं वाटतं, बघूनच तोंडाला पाणी सुटलं. चला मग उद्या भेटूया, बाय.